मैत्री दिनाच्या निमित्तानं इको सायकलिंग क्लबचं उद्घाटन आज होतं, ही आनंदाची गोष्ट आहे. सगळे पर्यावरणप्रेमी या ठिकाणी या सायकल क्लबच्या निमित्तानं एकत्र आले. खरं तर इको फ्रेंडली क्लबचं काम गेल्या तीन चार वर्षापासून सुरू आहे आणि त्या त्याचा पुढचा टप्पा म्हणून पर्यावरणामध्ये आपण जातो, निसर्गामध्ये जातो, शुद्ध हवा घेतो आणि त्याचा पुढचा टप्पा म्हणून आपलं आरोग्य नीट राहिलं पाहिजे याच्यासाठीचे एक विचार समोर आला आणि वेगवेगळ्या वीरेश प्रभू साहेबांसह अनेकांनी या कल्पनेला पाठिंबा दिला. पी आय कुंभार सर या कार्यक्रमासाठी आज उपस्थित होते, त्याच्याशिवाय वाघमारे सर उपस्थित होते आणि सोलापुरातल्या अनेक मंडळींनी आपल्याला या का याच्यासाठी पाठिंबा दिलेला आहे. आणि पहिल्या दिवशी अपेक्षित होतं त्याच्यापेक्षा चांगला भरघोस असा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळालेला आहे. आता दर शनिवारी आणि रविवारी असं हा सायकल क्लब सुरू राहील. याच्यामध्ये जे जे बदल होतील ते ते लोकांना सा नंतर कळवले जातील. पण सोलापूरकरांचं आरोग्य चांगलं राहावं, लोक आनंदानं जगावेत, सुखी समृद्ध आयुष्य जगावं त्यांनी आणि त्यांच्या स्वास्थ्य चांगलं राहावं या अंगानं हा क्लब सुरू केलेला आहे. आणि म्हणून आम्ही आव्हान करतो सोलापूरकरांना की आत्ताच पंढरपूरचे संभाजी भोसले सर आहेत, ते असं म्हणाले की बाबा सोलापूरची बातमी बघितल्यानंतर, सोलापूरचे आम्ही काढलेले छायाचित्र बघितल्यानंतर ते म्हणाले की पंढरपूरमध्ये पण आम्ही हा क्लब सुरू करतोय. एक साखळी सुरू झालेली आहे आणि ती आपण सगळेजण मिळून पुढं नेऊ असं मला वाटतं. आणि त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांना आव्हान करतो की तुम्ही पण सायकली घ्या, जुन्या सायकली काढा, ज्यांना शक्य आहे त्यांनी नवीन सायकली घ्या आणि आपलं आरोग्य छान करण्यासाठी, चांगलं करण्यासाठी आपण या सायकल क्लबमध्ये सहभागी होऊयात. स्वाती इंगळे मॅडम असतील, हरळकर मॅडम असतील, अशा आमच्या महिला सदस्या पण याच्यामध्ये सहभागी होत आहेत. त्यामुळे महिलांना बरोबर घेऊन आम्ही हा क्लब पुढे नेतोय आणि सगळ्यांनी मिळून आपल्या स्वास्थ्यासाठी, आपल्या आनंदासाठी, आपल्या चांगल्या आरोग्यासाठी या चळवळीमध्ये सहभागी होऊयात. मैत्र दिनाच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.